नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, मग आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे. या वस्तू तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी तुमच्यासोबत, तुमच्याजवळ किंवा तुमच्या उशीखाली ठेवायला सुरुवात केली तर आयुष्यात तुम्हाला त्याचा असंख्य पटीने लाभ होईल. रात्री वाटणारी भीती कमी होईल. सतत वाटणारा जो स्वप्नदोष आहे तो कुठेतरी कमी होत जाईल. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत येत असणारं अपयश कुठेतरी थांबलं जाईल. या वस्तू तुम्ही उशीखाली ठेवल्या आणि जर या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमची थांबलेली जी प्रगती आहे ही प्रगती वाढायला सुरुवात होईल. प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, भीती दूर होईल. वाईट शक्तींचा जो काही प्रभाव होता किंवा सतत वाईट शक्ती तुम्हाला त्रास देत होत्या, ह्या सगळ्या वाईट शक्ती नष्ट होतील. या वस्तू जवळ ठेवल्याने कुठल्याही वाईट शक्ती तुमच्या अवतीभोवतीही फिरणार नाहीत. बऱ्याच लोकांना बऱ्याच लोकांना आपल्यापैकी रात्री झोपल्यानंतर खूप भीती वाटते. सतत झोपेतून उठणं, दचकणं, जागं होणं, तर बऱ्याच लोकांना झोपेत उठून चालण्याची सवय असते. ह्या सगळ्या वाईट गोष्टी दूर करण्यासाठी मी आता तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. शिवाय बऱ्याच वेळा काय होतं, लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही, लक्ष्मी खेचली जात नाही, आपल्याकडे पैसाच राहत नाही. खूप प्रयत्न करतोय, खूप मेहनत करतोय, पण तरीही पैसा जो आहे तो हवा तितका आपल्याला मिळत नाही. तर पैसा मिळवण्यासाठी, असणारा पैसा टिकवण्यासाठी देखील मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी वस्तू सांगणार आहे. आता प्रत्येकाची अडचण वेगळी असेल, प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळा असेल, कोणाला स्वप्नदोष असेल, कोणाकडे पैसा टिकत नसेल, कोणाला भीती वाटत असेल, कोणावर खूप कर्ज झालं असेल, ज्याची त्याची कंडिशन असेल त्यानुसार आपल्याला हे जे आता मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे किंवा ज्या काही वस्तू सांगणार आहे ह्या तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जे सगळ्यात पहिली वस्तू जी मी तुम्हाला सांगणार आहे ही कर्जमुक्तीसाठी आहे. कारण बघा, कर्ज होणं, कर्ज वाढणं, कर्ज अधिकाधिक वाढत जाणं ही कधीच चांगली गोष्ट नसते. ज्याच्या आयुष्यात कर्ज असतं ते कसं फेडावं, ते कसं फिटावं, त्याचा हप्ता कसा भरावा हे त्याच व्यक्तीला माहिती असतं. सतत डिप्रेशन, सतत विचार, सतत टेन्शन, हे टेन्शन कुठेतरी थांबवण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कर्ज जे काही आहे त्या कर्जाचा हप्ता आपल्या जवळ यावा इतका, म्हणजे कर्ज आपण फेटलं जावं, कर्जाचा हप्ता आपल्याकडं फिटला जावा इतका तरी हा पैसा आपल्या जवळ यावा, यासाठी हा पहिला उपाय. हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे.
कुठलाही एक शुक्ल पक्ष घ्या, पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे, पंधरा दिवस शुक्ल पक्षाचे. कॅलेंडरवरती क्रू आणि शू दिलेलं असतं. क्रू म्हणजे कृष्ण पक्ष, शू म्हणजे शुक्ल पक्ष. जिथे शुक्ल पक्षात शुक्रवार असतो त्या शुक्रवारी पहिला उपाय करायचा. यासाठी पिंपळाचं पान घ्यायचं, पिंपळाचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं, त्या पानावरती कर्ज असं लिहायचं, पुढे मुक्ती, कर्ज मुक्ती. कर्जमुक्ती एकदाच नाही लिहायचं, तर सगळ्यात पहिले पिंपळाचं पान स्वच्छ धुतल्यानंतर सगळ्यात पहिले कर्ज, त्याच्या पुढे थोडी जागा सोडायची आणि त्याच्या पुढे मुक्ती असं लिहायचं, कर्ज मुक्ती. आता हे कशाने लिहायचं, तर तुम्ही हळदीनेही लिहू शकता, तुम्ही कुंकवानेही लिहू शकतात किंवा अगदी तुम्ही पेनाने लिहिलं तरीही चालेल. पिंपळाच्या पानावरती कर्जमुक्ती असं लिहिलं की त्याच्यानंतर त्यामध्ये सात लवंगा ठेवायच्या आहेत. आता हे पान जे आहे हे तुम्हाला गोल गुंडाळायचं आहे, राऊंड करायचं आहे. जे पान आहे ते तुम्हाला तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने गुंडाळायचं आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये ह्या सात लवंगा ठेवायच्या आहेत. लाल कलरचा एक धागा घ्यायचा आहे, त्या पानाला तुम्हाला तो गुंडाळायचा आहे. एक प्रकारे पिंपळाच्या पानाचा हा विडा करायचा आहे. आता हा पिंपळाचा विडा तयार केला की त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. हा उपाय संध्याकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. हा विडा घेऊन पिंपळाच्या पाना पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ मातीचा एक दिवा लावा, कुठलाही दिवा लावा, कणकेचा बनवून नेला तरीही चालेल. पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यानंतर हा विडा जो आहे तो तुम्हाला पिंपळाच्या मातीत दाबायचा आहे. पिंपळाच्या झाडाला दोनही हातांनी दोनही हातांनी स्पर्श करायचं आणि कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करून घरी निघून यायचं. हा उपाय ज्या शुक्रवार ज्या शुक्ल शुक्रवारपासून सुरू कराल तिथून सात शुक्रवार करा. सात शुक्रवारमध्ये तुम्हाला कळणार पण नाही की धन कसं येत आहे, कुठून येत आहे, कुठून कसं का होईना पण तुमच्याकडे पैसा यायला लागेल, तुमच्याकडे असलेला पैसा टिकायला लागेल आणि कर्जाचा हप्ता फिटायला लागेल. दुसरा उपाय आहे सतत भीती वाटणं, डिप्रेशन असणं, रात्री झोपेतून दचकणं, यासाठी हा दुसरा उपाय. शुक्रवारच्याच दिवशी हा उपाय करायचा. शुक्रवार किंवा गुरुवार दोघांपैकी कुठलाही एक वार निवडा. त्या दिवशी काय करायचंय, सात मोजून सात आपल्याला तुळशीची पानं, सात तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि सात तुम्हाला हळदीचे तुकडे, हळकुंड असतात छोटे छोटे, पूजेत वापरतो, जेच फोडून आपण हळद हळद करतो. हे सात हळकुंड, सात तुळशीची पानं, दोनही गोष्टी पिवळ्या रंगाच्या वस्त्रात ठेवायच्या. पिवळ्या रंगाच्या वस्त्राला गाठ मारायची. दोनही वस्तू ह्या पिवळ्या रंगाच्या वस्त्रात घट्ट बांधल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवायच्या आहेत ज्या व्यक्तीच्या उशीखाली तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत, ज्यांना भीती वाटते, पती, मुलगा, मुलगी जे कोणी असतील जे सतत टेन्शनमध्ये असतात त्यांच्यावरून सात वेळा या दोनही वस्तू पिवळ्या कापडासकट तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्या रात्री गुरुवार किंवा शुक्रवारच्या रात्री ह्या दोनही वस्तू त्या व्यक्तीच्या उशीखाली त्यांना ठेवायला सांगायच्या आहेत. सकाळी स्वच्छ स्नान, अंघोळ सगळं काही झालं की त्यानंतर ही पोटली काढायची. वाहतं पाणी जिथे असेल, नदी, तलाव, ओढा, झरा जे काही असेल, यापैकी काहीच नसेल एक टब घ्या, एखादी बादली घ्या, घराच्या समोर वगैरे नेऊन ठेवा आणि सकाळी स्वच्छ स्नान वगैरे केल्यानंतर हे हळकुंड आणि हे सातही पानं त्या पाण्यात सोडून द्या. याने त्यांना वाटणारी भीती, त्यांना वाटणारा त्रास जे काही आहे हे सगळं काही त्यामध्ये निघून जाईल. हा उपाय देखील तुम्हाला म्हणजे जोपर्यंत तुम्हाला अनुभव पुरेपूर येत नाहीये, एक शुक्रवार, दोन शुक्रवार, चार शुक्रवार तोपर्यंत तुम्ही करू शकता. यानंतर तिसरी वस्तू आहे पैसा आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला आपल्याकडे खेचून आणण्यासाठी, पैशांचा ओघ आपल्याकडे सतत म्हणजे पैशांचा फ्लो जो आहे तो सतत आपल्याकडे वाढता ठेवण्यासाठी हा तिसरा उपाय. बऱ्याच वेळा बघा पैसा येतो पण तो टिकत नाही, ही समस्या असेल तर त्यासाठी देखील हा तिसरा उपाय. यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत एकवीस लवंगा, एकवीस लवंगा आणि एकवीस हिरव्या वेलच्या. <clears throat> हा उपाय शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी किंवा कुठल्याही संकष्टीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. एकवीस लवंगा आणि एकवीस हिरव्या वेलच्या दोनही गोष्टी आपण ज्या घेतलेल्या आहेत ह्या तुम्हाला एका कागदात बांधायच्या आहेत. एक कागद घ्या, लाल सफेद कुठलाही चालेल, त्याची एक पुडी करायची. तयार केलेली ही जी पुडी आहे ही पुडी तुम्हाला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आहे. कुठेही माता लक्ष्मीचं, लक्ष्मीचं नसेल गणपती बाप्पांचं असेल तरीही चालेल, जे कुठलं मंदिर असेल तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर एकवीस लवंगा आणि एकवीस हिरव्या वेलच्या गणपती बाप्पांना किंवा लक्ष्मीला चढवायच्या. चढवत असताना म्हणजे त्यांच्या चरणांना अर्पण करत असताना सतत पैसा म्हणजे तुम्हाला म्हणायचंय माझ्याकडे आजपासून धनप्राप्ती व्हावी, पैशांचा ओघ वाढावा, माझ्याकडे लक्ष्मी खेचली यावी, यासाठी मी आज ही सेवा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. हे फक्त एकदाच म्हणायचं आणि त्याच्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम श्रीम, ओम श्रीम ह्रीम श्रीम श्रीम ह्रीम श्रीम हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला या सगळ्या एकवीस लवंगा आणि एकवीस हिरवे वेलदोडे तिथे चढवायचे, अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर घरी येत असताना त्यातले सात लवंग आणि सात हिरवे वेलदोडे, एकवीसपैकी फक्त सात लवंग आणि सात हिरवे वेलदोडे उचलायचे. दोनही उचललेल्या गोष्टी तुम्हाला कागदात किंवा कापडात बांधायच्या आहेत आणि त्या दिवसापासनं म्हणजे माता लक्ष्मीला किंवा गणपती बाप्पांना चढवलेल्या ह्या लवंगा आणि हिरवे वेलदोडे त्या दिवसापासनं रात्री झोपताना तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायचे आहेत. दिवसा आंघोळ केली, सगळं आवरलं की तुम्ही खिशात पॉकेटात ठेवा आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवा. हा उपाय केल्यानंतर बघा तुमच्या आयुष्यामध्ये अडलेलाही पैसा पुन्हा तुमच्या मागे परत यायला लागेल. लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होईल, ज्यामुळे पैशांची तंगी कुठेतरी कमी होत जाईल. खूप सोपा पण खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा.